दरवाजा उघडू नकोस, अर्धी रात्र झालीये.
मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचं नाव आहे अजूनही वाट पाहतोय तो. साधारणपणे त्यावेळी मी 10 वर्षांचा होतो. मोठ्या भावाचं नुकतंच लग्न झालं होतं. वहिनी खूप चांगली होती. अगदी गोरी गोरी पान, गाण्यातल्या वहिनीसारखी जशी. दिसायला सुंदर आणि स्वभावाने सोज्वळ. थोड्याच अवधीत तिने आपल्या गोड स्वभावाने घरातल्या सर्वांचं मन जिंकलं. मी लहान असल्यामुळे माझी सगळी तयारी तीच करायची. शाळेतून घरी आल्यावर पाढे पाठांतर, गृहपाठ माझ्याकडून करून घेत असायची. आमचं संयुक्त कुटुंब असल्यामुळे कुटुंबात सदस्यांची संख्या मोठी होती, पण सगळे गुण्यागोविंदाने राहत होते. रात्रीचं जेवण आटोपलं आणि सगळे मिळून गप्पा मारत बसलो. मग कधी कधी भूताच्या गोष्टी खूप छान रंगायच्या. अशाच एका गोष्टीमधील सत्यकथा जी वहिनीने मला सांगितली होती, मी तुम्हाला आज सांगणार आहे. पुणे जिल्ह्यातील वाल्हे नावाचे रेल्वे स्टेशन लागते. ते गाव म्हणजे माझ्या वहिनीचे माहेर. वाल्हे कोळीने त्याच गावी डोंगरावर बसून तपस्या केली, म्हणून त्या गावाला वाल्हे असे नाव पडले. तेथेच वाल्ह्याचा वाल्मिकी झाला असे ऐतिहासिक वारसा असलेले गाव. माझ्या वहिनी लहान होत्या तेव्हाची ही गोष्ट. त्यांच्या गावाबाहेर जुनी परंतु नेहमी पाण्याने भरलेली एक पडकी विहीर होती. त्या विहिरीमध्ये म्हणे एक खवीस होता. त्यामुळे अमावस्या पौर्णिमेला सहसा तिकडे कोणी फिरायचं नाही, कारण गावातील अनेक लोकांना त्याचा अनुभव आला होता. तसे गावामध्ये ज्यांचा भूतावर विश्वास नाही असे देखील लोक होते. अशा लोकांनी मिळून एक पैज लावली. जी व्यक्ती पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता त्या विहिरीतून जाऊन पाण्याची घागर भरून आणेल तिला 500 रुपये रोख गावाकडून इनाम दिले जाईल. परंतु त्या खविसाच्या भीतीने कोणीही ती पैज लावायला तयार नव्हतं. त्याच गावामध्ये एक गरीब कुटुंब राहत होतं. नवरा दारुडा होता. बाई कुणाच्याही शेतात राबून आपल्या मुलाबाळांचं पोट भरत होती. खायला पोटभर अन्न नाही किंवा अंग झाकायला ईतभरही कापड नाही अशी तिची दुरावस्था होती. त्या घरात 3 मुलं होती. मुलं अगदी लहान होती म्हणून ती कामावर जाताना त्यांना सोबत घेऊन जायची. दरिद्र्याला आणि दारुड्या नवऱ्याच्या त्रासाला ती अतिशय कंटाळली होती. तिने विचार केला, आपण विहिरीवर जायचं. जगले वाचले तर आपल्या मुलांच्या तोंडाला 2 सुखाचे घास तरी पडतील आणि मेले तर सुटका होईल. मन घट्ट करून ती उठली. ग्रामपंचायतीच्या दिशेने चालू लागली. मनात विचारांचं काहूर उठलं, पण आपल्या चिल्ल्यापिल्ल्यांसाठी तिने ही जोखीम उचलायची ठरवली होती. ग्रामपंचायतीत पोहोचून ती पैज स्वीकारायला तयार झाली. येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी ठरवण्यात आलं. सगळ्या गावात दवंडी पेटवण्यात आली. म्हाताऱ्या बायकांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिने आता पक्का निर्णय धरला होता. आणि शेवटी तो दिवस आला. पौर्णिमा असल्यामुळे आणि थंडीचे दिवस असल्यामुळे टपोर चांदणं पडलं होतं.
सगळं कसं लख्ख दिसत होतं. थंडीचा वारा मात्र अंगाला चांगलाच झोंबत होता. वाऱ्याच्या झुळकीबरोबर अंगावर शहारा येत होता. ठिकठिकाणी ठिगळे लावून शिवलेल्या फाटक्या चोळीने कसं तरी अंग झाकलेलं. नवरा दारू पिऊन पडलेला. त्याला काहीच तिची पर्वा नव्हती. डबडबल्या डोळ्यांनी तिने एकदा आपल्या मुलांकडे पाहिलं. त्यांना जवळ घेऊन त्यांचे पापे घेतले. डोळ्यातून पाण्याच्या धारा गळू लागल्या. लहान बाळाला उराशी धरून पोटभर दूध पाजून त्याला झोपवलं. पुन्हा एकदा मुलांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला. मन घट्ट करून ताडकन उठली. कोपऱ्यातलं एक फाटकं चिरकूट उचललं आणि त्याची चुंबळ करून डोक्यावर ठेवली. रिकामी घागर उचलली आणि निघाली. तडक त्या गावाबाहेरच्या विहिरीवर तिने केलेलं हे धाडस पाहण्यासाठी सारं गाव जागं होतं. घरापासून विहिरीपर्यंतचं अंतर बरंच दूर होतं. झपाझप पावलं टाकत ती वेगाने निघाली. मनात अनेक वाईट विचार येत होते. अनवाणी पायांनी तिने वेग धरला. थोड्याच वेळात विहिरीपासून 100 पावलांच्या अंतरावर पोहोचली. गावाबाहेरील माळावर कुणी चिटपाखरूही दिसत नव्हतं. थंडगार वारा अंगाला झोंबत होता. वाऱ्याची सळसळ आणि रातकिड्यांची किरकिर कानावर पडत होती. दुरून कुठेतरी कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज कानावर पडत होता. पौर्णिमेच्या चांदण्या प्रकाशात सगळं लख्ख दिसत होतं. दबक्या पावलांनी ती विहिरीवर पोहोचली. विहिरीवर कुणीच नव्हतं. सगळीकडे नीरव शांतता. तिच्या काळजाची धडधड वाजली. तिने विहिरीत खाली डोकावून पाहिलं. एक दीर्घ श्वास घेऊन जड पावलांनी ती विहिरीची एक एक पायरी उतरू लागली. एका एका पायरीबरोबर तिच्या काळजाचे ठोके वाढत होते. ती पाण्याजवळ पोहोचली. घागर पाण्यात बुडवली आणि डोक्यावर ठेवून ती वर चढायला लागली. मागे फिरली तसा तिच्या काळजाचा ठोका चुकला. डोक्याला भलं मोठं पागोटं, अंगावर सदरा आणि धोतर, खांद्यावर घोंगडी आणि हातात काठी धरून विहिरीच्या वरच्या पायरीवर तो बसला होता. दांडगं शरीर, भरभक्कम जबडा, पिळदार दाढी, झुपकेदार मिशा. त्याला पाहून तिला असल्या थंडीत दरदरून घाम फुटला. श्वासाचा वेग वाढला. मन घट्ट करून ती एक एक पायरी वर चढू लागली. तसा तो खवीस म्हणाला, कोण तू? या वक्ताला इथं कशी आलीस? तिने सांगितलं. घरात पाण्याचा थेंब नाही. शेजारच्या गावी कांदा भरणीला गेले होते. यायला उशीर लागला. घरात पाण्याचा थेंब देखील नाही, म्हणून आले होते पाणी भरायला, तिने सांगितले. तसं थोडा वेळ थांबून तो तिच्याकडे बघून म्हणाला, आता आलीस तर माझं पाय धु. त्याशिवाय मी तुला असं जाऊन देणार नाही. तिने क्षणभर विचार केला आणि त्याच्या पायावर ती भरलेली घागर ओतली. ती पुन्हा घागर भरायला खाली उतरली. घागर भरून ती पुन्हा वर आली. तसा तो म्हणाला, नुसतं पाय धुतलंस व्हय, आन पुसायचं कुणी? तशी ती बिथरली. तिने कुठेतरी ऐकले होते, पिशाचाचे पाय धुवून पुसले की आपण त्याचे गुलाम होतो. स्वतःला सावरत ती म्हणाली, तुझं पाय पुसायला माझ्याकडे काय बी नाही. घरी जाऊन परत पाणी आणायला येते, तेव्हा काहीतरी घेऊन येते तुझे पाय पुसायला. थोडा वेळ थांबून तो म्हणाला, न्हाळीस तर? ती म्हणाली, तू माझ्या घरी ये. बरं, असं म्हणून त्याने तिला जाऊन दिलं. वाऱ्याच्या वेगाने झपाझप पावलं टाकत ती गावाच्या दिशेने निघाली. गावकरी तिची वाट पाहतच होते. तिने घडलेला प्रकार गावकऱ्यांना सांगितला आणि रात्री कुणीही कडी वाजवली तर दार उघडायचं नाही असं सांगितलं. सगळे गावकरी लगबगीने आपापल्या घरी गेले. इकडे ते अजून कशी आली नाही म्हणून तो खवीस चांगलाच चिडला. रागाने तो गावाकडे आला. प्रत्येकाच्या दरवाजाच्या कड्या वाजवू लागला, पण प्रत्येक गावकऱ्यांना सूचना केल्यामुळे कुणीही दरवाजा उघडला नाही. ह्या घटनेला 35 वर्ष होऊन गेली, परंतु असं म्हणतात की त्या खविसाचे पाय अजूनही ओले आहेत आणि ते पुसण्यासाठी तो आजही अमावस्या पौर्णिमेला प्रत्येकाच्या घराचे दरवाजे वाजवतो. आजही तो वाट पाहतोय त्याचे पाय कोणीतरी पुसावे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुमचा एखादा अनुभव असेल तर कमेंटमध्ये हो अशी कमेंट करा आणि तुमच्या अनुभवावर आम्ही पण नक्कीच व्हिडिओ बनवू.